आंबेगाव तालुक्यामधील मंचर नारोडी येथील मूक बधिर वसतिगृह येथे सोमनाथ लवांडे व राजूकाका थोरात यांनी भेट दिली.
याच्यामधला दिव्यांग हा मुकबधीर, कर्णबधीर.
प्रहार संघटना दौंड तालुका अध्यक्ष सोमनाथ लवांडे साहेब व राजूकाका थोरात हे मान्यवर उपस्थित होते.
आंबेगाव तालुक्यातील नारोडी गाव
प्रहार संघटना दिव्यांगांसाठी चांगल्या प्रकारे काम करते असे कौतुक वसतिगृहामधील शिक्षकांनी केले.
या ठिकाणी हे वसतिगृह आहे. पाठीमागच्या वेळेस मी आलो होतो.
त्याचप्रमाणे दौंड तालुका अध्यक्ष यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
दिव्यांग बांधवांना पाहिल्यानंतर खरोखरच मला वाईट वाटलं. आपण दिव्यांग, मी स्वतः दिव्यांग आहे, परंतु यांच्यापेक्षा दष्टपुष्ट आहे, समाजापुढे पाहू शकतो, बोलू शकतो, परंतु खरोखरच कर्णबधीर आणि मुकबधीर ऐकू शकत नाही, बोलू शकत नाही, याची खूप खंत वाटली पाठीमागच्या वेळेस. कारण हा, हा भाग डोंगराच्या मध्यभागी आहे, जवळपास दुकान नाही, कुठं काय नाही, खायला काय आणण्याची सोय पण नव्हती. पुन्हा मी असंच या भागामध्ये आलो आणि मोकळ्याच हाताने आलो होतो. नंतर लक्षात आलं की आपल्याला काहीतरी द्यायचं होतं, पाठीमागच्या वेळेस बोललो होतो, फुला फुलाची पाकळी आपल्या हिशोबाने देऊया. पुन्हा मी रिटर्न दुकानामध्ये गेलो आणि तुमच्यासाठी काय खाऊ वाटप आणलेलं आहे. मी एवढीच इच्छा बा बाळगतो. सरांचं पण आभार मानतो की खरं खरंच आपण या दिव्यांग प्रवर्गाला शिकवण्याचं काम करता. तुमचं मनापासून प्रहार संघटना दौंड तालुक्याच्या वतीने मी आभार मानतो. आणि शासनाचा पट बत्तीस आहे, असाच या संस्थेमध्ये अजून पट कसा वाढेल आणि दिव्यांग प्रवर्गाला अजून सुख सुविधा कशी मिळतील त्याचा आपण विचार करूया. या वसतिगृहाला मी भेट दिल्यानंतर मी पाहणी केली की खरोखरच वसतिगृह आहे का किंवा त्याच्या सवलती दिल्या जातात का, का नुसताच मोबदला लाटला जातो शासनाकडनं. खरोखर मी पाहणी पाहणी केली, पण असं कुठलंही माझ्या निदर्शनात कृत्य आलेलं नाही किंवा निदर्शनात येत नाही. नुसतं वसतिगृह आणि अनुदान लाटायचं असं काहीच नाही. खरं परिस्थिती आहे इथं, जर आपल्या आजूबाजूच्या गावामध्ये जर खरोखरच दिव्यांग जर असतील अशा प्रकारचे, तर या वसतिगृहामध्ये त्यांनी आवर्जून टाकावे. पूर्णपणे आपण ज्याप्रमाणे घरी यांची देखभाल घेऊ शकत नाही, अशा प्रकारे या वसतिगृहामध्ये हे दोन शिक्षक यांची पालनपोषण करत आहेत.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.